आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील अंकलगी येथे तेवीस वर्षीय युवकाचा मृतदेह संशयास्पद परिस्थितीत आढळून आला. जत तालुक्यातील अंकलगी, तालुका जत येथे रविवारी सकाळी एक धक्कादायक घटना घडली. साहिल रजाक शेख वय तेवीस या युवकाचा मृतदेह त्याच्या घरापासून सुमारे दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या शेततलावात संशयास्पदरित्या आढळून आला. ही घटना सकाळी सव्वा सातच्या सुमारास उघडकीस आली. साहिल शेख हे आपल्या आईवडील व भावासमवेत अंकलगी येथे राहत होते. ते शेतीकाम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. गेल्या बुधवारी ते अचानक बेपत्ता झाले होते. नातेवाईकांनी आणि परिचितांनी शोध घेतला, मात्र ते कुठेच आढळले नाहीत. अखेर वडील रजाक शेख यांनी दहा मे रोजी उमदी पोलीस ठाण्यात त्यांचा बेपत्ताबाबत तक्रार दाखल केली होती. रविवारी सकाळी मु ताना कांबळे यांच्या शेततलावाजवळ कुत्र्यांची गर्दी झाल्याचे लक्षात आल्यानंतर शेतमालकाने पाहणी केली असता पाण्यात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. याबाबत त्यांनी तात्काळ गावातील प्रतिष्ठित नागरिकांना आणि उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला. मृतदेह कुजलेला व उग्रवास येत असल्याने शंका अधिक गडद झाली आहे. ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर घटनास्थळी येऊन शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. प्राथमिक माहितीवरून हे घातपाताचे प्रकरण असावे अशी जोरदार चर्चा गावात सुरू आहे. सध्या उमदी पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. दरम्यान अंकलगी गावात पोलीस पाटील पदाची जागा रिक्त असल्याने अशा आपत्कालीन प्रसंगी संपर्क साधावा कुणाशी असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. त्यामुळे गावातील पोलीस पाटील पद तातडीने भरावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.